नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या तुमच्या भावाच्या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत आहे. लई अशी घाईघाई होऊन गेली आहे बघा, कपडे सुद्धा बदलू दिलेले नाही मला, कारण असं आहे की आमच्या घरात दोन काय आता काय म्हणता येईल त्यांना, दोन व्यक्ती येत आहे, त्यांच्यासाठी खूप नाव आहे, पण आता जाऊ द्या, मी नाव नाही घेत, नाही ते लय मारतील मला. तर आता त्यांना घ्यायला जातोय मी. थोडं काम काम चालू होतं घरी, संडे असल्यामुळे एकदम निवांत कारभार चालू होता आणि यांनी अचानक एकदम फोन केला, त्याच्यामुळे काहीच नाही, कपडे न बदलता डायरेक्ट ये बा नाईट पॅन्ट टी शर्टावर निघालेलो त्यांना घ्यायला. आणि ट्रॅफिक खूप आहे, तुम्ही बघू शकता, ट्रॅफिक खूप ट्रॅफिक आहे. तरी आता हळूहळू हळू गाडी चालू आहे, म्हणजे तरी खूप फास्ट आलो आहे मी. बळी मंदिरजवळ ते उतरलेले आहे. आणि हा समोरचा ट्रकवाला एकदम बोगस आहे, त्याने इतका घाण ब्रेक मारला की त्याची गाडीला गाडी टच होता होता म्हणजे फक्त काहीतरी नाही का एखादा इंच गाडी उरली असेल एवढं त्याने खतरनाक डायरेक्ट म्हणजे वीस तीसच्या स्पीडवर एवढा भयानक ब्रेक मारला होता. पण नशीब माझं लक्ष होतं, नाही तर आज गाडीचं नुकसानच झालं असतं आपल्या. चला आता ते भेटल्यावर तुम्हाला दाखवतो. तुम्हाला सांगितलं होतं तेव्हा हे आलेले, यांच्यामुळे मला म्हणजे कपडे सुद्धा बदलता आलेले नाही, एवढी घाई करत होते तरी कमी घाई करता.
काय रे नाशिक मध्ये पाणी बिणी आहे का नाही?
जर पाणी हे काय पाणी
हा, पाणी लावत नाही गाडीला म्हणून म्हटलं.
अगे किती धुणार ती गाडी, धुवून धुवून आता लई हे बा सीमा तर आलेली आपली. काय आणलं मला
खाऊ आणला तुला.
तुला काय तुला द्यायला नाही आलोय, आमच्याकडून घ्यायला आलोय.
बाई नवीन मोबाईल ना, हे बघा तुम्ही मोबाईल बघू शकता, आमचा पार्टी भेटणार आहे आपल्याला.
हा,
हा सीमा ते काय आणलं मला?
थांब बरं, काढून देऊ का?
हा
चिवडा आणला बटाट्याचा, खातो का?
ए यार काय आणलंय
सीताफळ खातो का?
का मित्रांनो, माझ्या बहिणी काय आणलंय म्हणे खायला तर बटाट्याचा चिवडा. आता बटाट्याचा चिवडा कसा आहे का मी, माझा उपवास चालू आहे,
मग उपासाला चालतो ना मग बटाटा चिवडा.
पण मी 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 काहीच खात नाही ना उपवासा दिवशी.
मग तू सीताफळ खा.
पण असं नाही ना मित्रांनो, आम्ही इथं कशाला आलोय? याला द्यायला आलो काय चढून घ्यायला आलोय आम्ही?
मग याला मी खाऊ आणला ना.
याच आहे मित्रांनो, घ्यायच्या टायमाला बरं ही ही पुढंच राहते घ्यायच्या टायमाला.
मला तुम्ही सांगा बरं, मला सांगा बरं, उपासाला बटाटा चिवडा चालत नाही का बरं?
मग रक्षाबंधनला वहिनी कशाला येता बरं?
कशाला यायचं बरं, काही करत नाही ना बरं, विनाकारण येत्या बरं आणि रिकामा त्रास येता बरं.
हा, पाहिला का लगेच त्रास झाला याला.
हा ना, रिकामा येता बरं आणि त्रास येता बरं.
हा,
आणि हे काय आणता बरं,
काय आणायला पाहिजे तुला?
बटाट्याचा चिवडा म्हणे.
आणला ना मग.
अरे काय बटाट्याचा चिवडा, काहीतरी चांगलं काहीतरी आणायचं ना.
मग तू मग जाम खाई तू.
जाम काय जाम काय आणि जाम होय
मग आता काय चालत नाही का जाम बरं?
हे असं आहे. या जे आलेले आता त्रास द्यायला मला, आता काय काय त्रास देतं बघू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता चला तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय करा ना.
बाय.
हा बा हा अरे मेन माणूस राहून गेला बरं का. हे, बाय
बाय
बाय करणार रे.
कर रे, बाय कर.
कर रे.
बाकीचे अं, बाकीचे म- म- बाचे मंडळ आलेले नाही, एकच जण आलेला आहे. तर जाऊ द्या. अशाच आले आले तुम्ही तोंड बघितलं असेल किती नाराज आहे ती.
काही नाराज बिराज नाही मी.
अं, नवऱ्याची आठवण येते तिला.
नाही नाही.
हा. तर चला आता.
तिच्या नवऱ्याचा लय जीव आहे तिच्यावर.
हा.
हम्म. तिच्या नवऱ्याचं नाही वाटत.
आणि आ- आणि अजून एक गोष्ट ही बाय, ही इंस्टाग्राम.
ते माझं माझं तर जाऊ द्या, पण आमचा भाऊ त्याचं तोंड एवढं एवढं होऊन गेलंय.
अरे काही नाही, काही नाही, भाऊ भाऊ खुश आहे, भाऊ खुश आहे बा- बघू शकता तुम्ही.
बायको आठ दिवसापासून माहेरी गेली ना. हा, तुम्ही बघू शकता कसं त्याचं तोंड कसं नाटक करतोय खुश होण्याचं.
आणि नाही नाही अरे नाही नाही, असं काही नाही. ते ते तुला जमत. तू खुश दिसते बाय, पण नाही आहे तू.
नाही, मी खुशच आहे मग.
हा, म्हणून तू आज आज आली, लगेच उद्या जाणार आहे का बरं एवढं?
हा, मग मी माझ्या कामासाठी जाणार आहे उद्या.
कामासाठी नाही जाणार आहे तू, मला माहिती आहे.
माझं काम आहे म्हणून जाणार आहे मी.
नाही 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 नाही, हे आता कोणतं गाणं लावलं होतं? काय अं, नाही कोणतं तरी.
ते माझं आवडतं गाणं आहे. गालावर खळी डोळ्यात धुंदी.
हा हा, जाऊ नको दूर तू. हा त्या हा ते गाणं ऐकून तिला दाजींची आठवण येत होती, पण ही सांगत नाहीये.
हा हा, काही नाही काही नाही.
जाऊ द्या, असतं प्रत्येकाचं.
हा, तसं त्याच आहे ना म्हणून त्याच्यावर तो सांगतोय.
हा, नाही आमचं काही नाही, इथं जास्त आहे, इथं जास्त आहे, माझं काही नाही.
नाही, त्याचं जास्त आहे, त्याच्यावर तो सांगतोय.
मी मी म्हणतोय गाणे, मी गा- गाणे म्हणतो का?
मी तर आजच आली आहे, त्याची बायको आठ दिवसापासून माहेरी गेली आहे.
आपल्या गाडी आपल्या आपल्या गाडीमध्ये
बिचारा काळा पडून गेला, काळा रडून रडून.
नाही नाही काही नाही, काही काय वेळ पडलो.
एवढा गोरा पान येतो, एवढा काळा पडून गेला.
सकाळ सक सकाळपासून मी माझ्या कामात होतो, त्याच्यामुळे ते असं.
अं, काही नाही काही नाही, काय कशाचं काम.
तुम्ही तयारी तुम्ही का तुम्ही तयारी कराल तुझं.
आज सुट्टीचा दिवस आहे ना, आज कशाचं काम.
हा गे- मग सुट्टी दिवशी आपल्या घरी द्रोण नाही का?
याच्यात.
हा, ते काय द्रोण करायला काय एवढं कष्ट करावे लागतं का मग?
मग कष्ट नाही का लागत का? फुकट होता का द्रोण?
नाही रे, कॅमेरा नाही काढलेलं मला याच्यात.
हा द्रोण करत होतो, परत तो वायफायवाला आला, वायफाय हे करत होतो.
दा- त्याच्यासोबत रडत पण होता तो.
हा तुम्ही तयारी तयारी तुम्ही तयारी पण नाही करू दिली.
हे.
त्याला असं वाटलं तृप्ती राहिली असती तर मग द्रोण नसते कर- करावे नसते लागले, एक काम तिने केलं असतं, त्याच्यामुळे त्याला तिची आठवण आली.
असं काही नाही, असं काही नाही, असं काही नाही, असं काहीच नाही आहे बरं का. माझे कामं मीच करतो. तर जाऊ द्या, या आता आले, या आता भांडायला आले, आता भांडतीलच हे दोन दिवस, जेव्हा आपण सहन करून घेऊ, जाऊ द्या, काही विषय नाही.
याला काय जास्त दिवस त्रास द्यायला नाही आलो आम्ही, आम्ही उद्या लगेच जाणार.
हा ते बरं आहे, तेवढं तरी बरं आहे. नाही तर मला माझ्या वरचा मेंदूचा एक भाग यांनी नष्टच केलेला आहे, दुसरा पण नष्ट करून टाकला असता.
हम्म. हा.
छोटा मेंदूचा गायबच करून टाकला आहे.
<laughs>
हं? तर चला आता भेटू आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.
बाय.